आहे.
हां,
आता अं, पावसाळ्याच्या ह्या टायमिंगला जून मध्ये पडणार का? म्हणजे आता तर नाही, नंतरची लागवड केलेली असल्यानंतर.
हां, तर ही पडणार का आणि नाही पडणार का ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. या इकडे तुम्ही आता तुम्ही काय केलेलं असतं, तुम्ही तीन चाकी ट्रॅक्टरने ऊस बांधता, तुमचा चार फुटी पट्टा असतो, साडेचार फुटी पट्टा असतो, तुम्ही तीन चाकी ट्रॅक्टरने ऊस बांधता तर ह्याच्या मुळ्या ह्या खरडून तोडलेल्या असते, दोन्हीकडच्या मुळ्या खरडून तोडून काढता. खरडून मुळे तुटल्यामुळं तर डेऱ्यासारखं असं खालनं मोकळं होत असतं, बरोबर आहे? डेऱ्याला बोर्ड असतं का? तसं त्याला बोर्ड राहत नाही, वरून ते शिग लागलेली दिसते. पण त्याच्या तीन चाकी आता तीन तीन फुटाचा ट्रॅक्टर असतो आणि चार फुटी सरी असते तुमची, खाली काय राहत असेल मग ह्याच्या मुळ्याला खालनं सगळा तोडून मोकळं केलेलं असतं आणि तुम्हाला नुसती अशी वर शिग लागलेली दिसते, पण ती शिग नसती, खालनं मोकळ्या झालं असतं मग तुमचा सारखा कोणीकडे कडत पडतो. आता नाना तंत्रज्ञांनी काय केलंय बघा, ऊसाची संख्या बघा, कोंबार त्याच्या नाना तंत्रज्ञाने काय केलंय, सहा फूट जोड वळसरी दिली, बारा फुटी पटा दिलाय. ही कशासाठी सहा फूट जोड वळसरी दिली? आज हो का दीड फुटा बेड इकडे टाकलाय, दीड फूट इकडे ट्रॅक्टर चाललेला, दीड फूट तिकडे चाललेला आहे. एकदा ह्या ऊसाच्या बुडाला केळीसारखा बेड तयार झाला, झाला समोर. आता ही एकदा बेड तयार झाला की किती जरी ऊस ढकलला तर ह्याच्या दीड फुटात मुळ्या पसरले ते. तुमचं होत आहे काय, तुमचं होत आहे काय की ज्या वेळेस तुम्ही तुम्ही तीन चाकी ट्रॅक्टरनं मुळ्या तोडल्या त्यावेळेस तुमचं काय झालेलं असतं, ज्या वेळेस ऊस लहान असतो त्यावेळेस तुम्हाला नको एवढं त्याला खायला दिलेलं असतं, तेव्हा त्याला त्याची काहीच गरज नसते, त्याचं वय लहान असतं, त्यावेळेस तुम्ही असं बचकने खायला देत असता. हो का, ह्या अशा दोस्ती धरायच्या आणि ह्या अशा साऱ्या रानात फेकून द्यायच्या, बरोबर आहे? त्यामुळे त्याला शॉक बसलेला असतो, ते जळून गेलेलं असतं. आणि असं त्याचं खायचं तोंड झालं, असं मोठं खायासारखं तोंड झालं की तुम्ही त्या मधल्या पटात खतीस काढून देता, मधल्या पटात पाणी देता, त्याला थोडी थोडी माती बघायला सोडून लावता आणि सगळी मटेरियल ही मधल्या पट्यात सोडत असतं. म्हणून मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, ह्या पृथ्वीवर फक्त देववासाचा धन आहे, सजीव सृष्टी नाही. ह्याला इकडे किती जरी ह्या चारीत गुडघाभर पाणी भरून ठेवलं आणि गुडघाभर मटेरियल टाकलं त्याला त्याचा काय फायदा होत नसतो. त्याच्यामुळे तिकडे राहते त्या, ह्याच्यामुळे पाणी आणि खत आपलं इकडे राहतं, म्हणून आपला ऊस वीक पडलेला असतो. त्याला ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के त्यात नुसतं गचपण असतं आणि त्यात फक्त वीसच टक्के ऊस असतो. तुम्ही दाट ऊस लावता साडेचार फुटी सरीवर आणि दाट ऊस लावता आणि दाट ऊस लावून त्याला तीन लाख दोन लाख फुटवं तयार होतात. जेवढं फुटवं तुम्ही सांभाळता असलं सगळं फुटवं डोक्यात काही येईपर्यंत खात्यात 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 आणि त्याला दम कोंडायला लागलं की ते सगळं फुटवं दम कोंडून मरून जातात. मरल्यानंतर ते नुसतं मरत नाही, आधी मालकाचं खाऊन घेतात, खाऊन खाऊन दम कोंडून मरतात आणि मेल्यानंतर ही जी वीस टक्के उज्जिता राहिलाय त्याला दम कोंडून मारतात, त्याला श्वास लागून देत नाही, तर ऊन वारा हवा मिळून देत नाही, म्हणून आपल्या उसाला उतार बसत नसतो. नाना तंत्रज्ञान काय करते, सहा फूट जोडवर सरी लावून देते, बारा फुटाच्या पटामध्ये टाकून देते, बारा फुटात हवा खेळती राहते म्हणून शंभर टक्के ही फुटावर जात. आज दाखवा तुम्ही तळापास दाखवा तिथनं, तळापासून शेंड्यापत्र उन्हानं ऊस शकतोय बघा तुम्ही, सूर्यकिरण त्याला तळापासून बुडापत्र मिळतंय, मिळतंय का नाही? बरोबर आहे का?
म्हणून साठी नेहमी काय करायचं, सहा फूट जोडवर बारा फुटी पटा, बारा फुटात हवा खेळती राहते म्हणून ह्या सहा फुटातला ऊस शंभर टक्के वर जातो. वर गेला की असा ह्या मापात झाला दमकोंडा लागला की त्या ऊसाला असा त्या बारा फुटात दाबायचा. दाबला की बारा फुटात कोप होईल, सहा फूट आणि दोन दोन फुटाचा बेड, दहा फूट हवा ऊस तुटून जाईपर्यंत खेळती राहील आणि त्याला असं सूर्यकिरण मिळेल. मग असं जर त्याला सूर्यप्रकाश मिळाला तर पेरं बी असं होत्यालं, खालनं फुटवं बी असं निघत्यालं, त्याला कोंबारा बी असं निघत्यालं आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत त्याला खाऊ घातल्यामुळं केळीच्या कोंबासारखं शेवटपर्यंत त्याला जर तुम्ही मटेरियल देत राहिला तर खोडव्याची पिलं अशी मनगटासारखी बाहेर निघाली असते शेतकरी भावांनो. मग खोडव्याला जर शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही खाऊ घालत गेला तर निडव्याची पिलं सुद्धा अशीच निघलेली असते. निडव्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्ही खात घालत गेला चौथ्या पिकाची पिलं सुद्धा तुमची अशीच निघत असते. आज आपलं काय होतंय, चला सहा फूट जोडवर तुम्ही दाट ऊस करताय, साडेचार फुटा ऊस करताय, पाणी मधल्या पटात सोडताय, खत मधल्या पटात सोडून देताय, ह्याच्यामुळे त्याला त्याचा काही एक फायदा होत नाही. त्याला पहिला डोस देताय ऊस दोन महिन्यात झाल्यावर, पक्की बांधणी करताय ऊस चार महिन्यात झाल्यावर, आणि एकदा चार महिन्यात झाले त्याची पक्की बांधणी झाली त्याला परत तुम्ही चिमटभर खाऊ घालत नाही, म्हणून ते पिवळा पडलेला असतो, म्हणून त्याचा खोडवा हा दाबणासारखा निघत असतो. केळीला तुम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत खात घालत असता म्हणून केळीची पिलं पिंटरीसारखी बाहेर निघत असते ती. तशीच नाना तंत्रज्ञान नेहमी काय सांगत असतं, केळीसारखं जर तुम्ही हो का शेवटच्या टप्प्यापर्यंत ह्याला जर खात घातलं तर अशी मनगटासारखी पिलं शेतकरी भावांनो बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही ती. आलं का ध्यानात तुमच्या? बघा वर पडतोय का ते, फक्त रेलून जागा तुम्ही बघा तरी एकदा एवढे बॅटरी आला तुम्ही, एक एक बॅट धरून पडेल अंगावर पाडून दाखव, आपल्याला उपटून नाही ते उद्या प्रदर्शनाला बघू पडतंय.
नाही बघितलं मी मागाशी.
एक तरी बघा बघा तरी टाका या इकडे व्हिडिओ काढा. हा ओलं आता ओलं गार झालंय की. हा हे सगळं सगळं धरायचं, हे सगळं धरायची बॅट धरायची.
नाही नाही
बघा इकडे बघा, ऐका मी शेतकऱ्यांना काय सांगतोय की तुमचा दाबून धरा, तुमचा ऊस का पडणार नाही तर त्याच्यात तीन फुटात मुळे अशा पक्व झाले ते, जम झाले ते, म्हणून किती तुम्ही ताकद लावा, बघा ताकद लावा ऊस ह्या अंगावर त्या अंगावर तुम्ही पाडून दाखवा.
नाही पडत.
म्हणून शेतकरी भावानं तुमचा ऊस शेवटच्या टप्प्यापर्यंत असा खडा ठेवायचा असला तरी तुम्ही ठेवत असता. आणि ह्याच्या आतल्या कोंबाऱ्याची साईज दाखवा तुम्ही, इकडे या बघा, बघा कोंबाऱ्याची साईज आणि खालनं बारके निघणारी पिलं कशी मनगटासारखी निघते ती पण बघा तुम्ही. म्हणून शेतकरी भावा पातळ पातळ ऊस करत चला, त्याला लागल असं थोडं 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 खत देत चला, आणि थोडं थोडं जर खत दिलं तर पडते का बघा बघा एवढी ताकद लावली.
नाही पडत.
म्हणून तुमचा ऊस का पडतात शेतकरी भाऊ, तर तुम्ही त्याच्या बोळातल्या मुळ्या सगळ्या तोडून काढलेल्या असतात त्या. या इथं बसो, तुम्ही त्याचा सगळा जारवा तोडून काढलेला असतो म्हणून तुमचा ऊस मामा पडत असतो, बरोबर आहे का ना? या तिथं हे तर काय टाकायचं असतं, थोडं थोडं टाकायचं म्हणून वरनं टाकायचं असतं, पण किती टाकायचं? नऊ चोवीस चोवीस अर्धी पिशवी, परत तुम्ही भूमी चार्जर एक चार पिशवी एकवीस रुपयाला मिळते त्या, तर त्या चार पिशव्या, परत तुमचं भूमी चार्जरच्या चार पिशव्या, नऊ चोवीस चोवीस अर्धी पिशवी, युरिया अर्धी पिशवी, अमोनियम सल्फेट थोडंसं, मॅग्नेशियम सल्फेट दहा दहा पंधरा किलो, अमोनियम सल्फेट दहा पंधरा किलो, मायक्रोन्यूटन येतं जय केसांचं, तर ते मायक्रोन्यूटनची एखाद्या दहा किलोची बॅग, हे एवढं आणायचं, सगळं गोळा करायचं. पण पण ती असं टाकायचं नाही हो का, हे असं टाकायचं नाही, हे कसं टाकायचं, ऊस जी लावलाय का ह्याच्या दीड फूट वरनं सोडायचं हो का, हे का असं सोडलं का नाही, हे का असं पडतं, पडलं का, मग ते वरनं पडलं तर तेवढी बरोबर बशी एवढी जागा कव्हर करतं, ह्याच्यामुळे बशी एवढ्या जागेत असते त्या. आज एक एक ठिकाण आणलं इकडे जर रांगोळ घातली का अशी तरी खात नसते ती. आता काय एक काल पडावा व्हिडिओ बघितला, एक शेतकरी काय करतोय, तज्ज्ञ काय करतोय, ह्या ऊसाच्या बुडाला फुटभर अंतरावर चांगली अशी इतकी खोल चार घेतोय आणि चार मारून जुळीत खात घेतोय आणि त्यात भरतोय, पण ते खात नसतं दादा, ध्यानात घ्या तुम्ही. त्याच्या खर्चाचं बजेट काढा, एकंदरीत त्याचा सगळा खर्च किती होतोय ते बघा, त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. काय बी करून काय बी होत नसतं. तुम्ही झोपीतनं उठले की शेतकरी भावा चहा पित असता, पण चहा पिता पाटील तुम्ही काय एक लिटर चहा पिता का? किती चहा पिता तुम्ही?
गब्बर.
कब्बर. मग आता आज हत्तीवणी गड्याला एक कप चहाने काय होत असेल? त्या चहात काजू बदामचा ज्यूस असतो का? त्यात काय तूप असतं का? त्यात असतं नुसतं फुळूक पाणी. पण ते फुळूक पाणी जर नाही तुम्ही घेतलं तर तुम्हाला नेहमी येड्याने होत असतं, लक्षात आलं तुमच्या? तसं तसं ह्याला जर दहा दिवसाला फुळूक पाणी द्यायचं असतं, एक युरियाची पिशवी आणली तीन महिने टाकायची असती. तुम्ही ऊसाला युरिया देता दोन वेळा, युरियाचा मान हा असतो तीन दिवस, तीन दिवस युरियाचा मान असला आणि तुम्ही जर तो युरिया ऊसाला दोन वेळा दिला तर ऊसाला युरियाचं नायट्रोजन मिळतं तीन दोन सहा दिवस आणि ऊस रानात राहतो दीड वर्ष. ही आपलीच कुठली पद्धत आहे मला जरा शिकवा थोडं, म्हणजे मी सांगतो तसं. काय म्हणायचे, जसं बाबा तुम्ही चहा पित असता त्या चहात नुसतं फुळूक पाणी असतं, तसं फुळूक पाणी ह्याला कायमस्वरूपी देत राहा. ह्याला काय सोनं टाकू नका, केळी इतकं पाठीनं मटेरियल टाकू नका, ती खात नसतं. ह्याच्यामुळे कपा एवढ्या जाग्यात असते त्या. तुम्ही साऱ्या रानात गुडघाभर पाणी भरायचं काय काम असतं? डिस्को कप असतो का प्लॅस्टिकचा, तेवढ्या त्याच्या सुरुवातीला गुंडी असती, आणि मग तुम्ही साऱ्या रानात पाणी कशासाठी देत असता? ह्याच्यामुळे इकडे इकडे राहता, तुम्ही साऱ्या रानात खत कशाला इसकटून देत असता? ऊस इकडे राहतो तुम्ही रानात दहा दहा टायल्या शेणखत कशासाठी इसकट असता? ह्याचं मला शेतकऱ्यांनी उत्तर द्यायचं. आलं ध्यानात तुमच्या? ही खात किती खातं? लहानपणी डॉक्टर बाळाला चतकोर गोळी देतो, त्याला काय यायला लागलंय का? आणि तुम्ही लहानपणी उसाला मात्र पाच पाच आणि दहा दहा पिशव्याचा डोस देता, ही कुठली पद्धत बाबा?
हा नाही ती प्रयोग करतो, स्लरी आणून सोडत असतो, गांडूळ खत आणून उसाला टाकत असतो. तर शेतकरी भावांना मला एक तिथं आव्हान करायचं असते, पण तुम्हाला थोड्या टायमाने अजून एकदा आपण बोलू. तर ती शेतकरी भावांना आपल्याला एकदा काय सांगायचंय की गांडूळ खत रानात टाकू नका, डायरेक्ट गांडुळाचं बीज आणा. पाचशे रुपये चारशे रुपये किलो गांडुळाचं बीज मिळतं आणि ते बीज सगळ्या रानात काढून द्या. नाना तंत्रज्ञानाचं इकडं तिकडं मटेरियल राहतंय मधल्या पट्ट्यात. ही जी जेवढं पाचोट आहे, पाचोट पाला पाचोळा गवत झाडं बोर बाब जे बी काय असेल एक तुकडा मी माझ्या आयुष्यात बाहेर कधी काढत नाही. आणि ह्या रानात पंचवीस वर्ष झालं जसं मी शेती करतोय तसं ह्यात काडी अशी कधी लावली नाही. सगळं रानात जाग्याला कुजवायचं. पाचोट असेल आज तुम्ही दहा दहा हजाराला बारा बारा हजाराला टेलरचं जुगाड घेताय. शेतकरी भावांनो ह्यात पन्नास टक्के शेणखत नसतं, त्यात पन्नास टक्के गाळ गबाळ असतं, पाला पाचोळा असतो, माती कुठं असतो आणि त्यात पन्नास टक्के शेण असतं. आणि ती टायली आपण बारा हजाराला दोन घेऊन टाकत, तेरा हजाराला दोन घेऊन टाकत आणि पंधरा आणि सोळा हजाराला दोन टायल्या रानात देऊन पडते. त्या दादा ध्यानात घ्या तुम्ही. आणि ते बी मिळाला नाही. सकाळी रोख पैसे देऊन येते नाना गाडी घेऊन, रोख पैसे देऊन मी हे करत होतो, तुला मला दोन टायले नाही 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 नाही. पाला पाचोळा सगळ्या जागेला कुजवा, गांडोळा सगळ्या. तुमचं काय म्हणणं आहे की आपण तणनाशकच मारून देत नाही. सगळ्यात आपला मोठा विरोध आहे पाटील तणनाशकला. तणनाशक मारायची गरज नसते. नाना तंत्रज्ञान तुम्हाला एवढं सांगतंय, सहा फूट जवळजवळ सरी बारा फुटी पटा. आणि जर आज तुम्ही हिथं जर तेवढंच पाणी दिलं मुळापुरतं तर गव्हात इकडे माजल का? ह्या काँग्रेसला जर ह्याला पाणी मटेरियल नाही मिळत हे माजल का? मग कशासाठी तुम्ही वाटोळ करून ठेवता? आज पावसाळ्याचा दिवस आहे, गारठ्याचा दिवस आहे, आज तुम्ही साध्या पद्धतीने लागणी केले ते. आज तुम्ही विचार करा, साऱ्या रानात लागा हो गुडघाभर पाणी भरून ठेवता, तुम्ही विचार करा किती गार लागत असेल, काय त्या ऊसाचं वाटोळ होत असेल, ह्याच्यात तुम्ही कधी विचार केला? हा माजरान धक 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 करते रात्रंदिवस. हाय काय तुमच्या पायात बघा, पाय जायचे ना आता भय पडते इथं, कशा भय पडले बघा पायाखाली तुमच्या. का हो काय काम आहे तुमच्या इकडे पाणी द्यायचं? ऊस इकडं ऊस इकडं, तुमचं पाणी मध्ये, तुमची खतं मध्ये, रासायनिक खतं मटेरियल सगळं मध्ये, शेणखत पट्यात. अरे काय पद्धत आहे तुमची? नका असं येड्याने करू बाबा. हो, शेती करत असताना थोडं डोक्याने करा, कुठली गोष्ट डोक्यावर घेऊन करायची गरज नसती, फक्त तुम्ही ती गोष्ट डोक्याने केली पाहिजे, लक्षात घ्या. आज तुम्हाला जर गांडूळ खत जर रानात टाकायचं म्हणलं तर गांडूळ खताची पिशवी केवढ्याला आहे त्याचं गणित करा. कोंबड खत घेताय तुम्ही, त्या कोंबड खतात वेस्टेज घाण किती आहे ती बघा, त्यात नुसतं नावाला पंचवीस टक्के कोंबड खत नाही हे पण बघा, त्याची पिशवी केवढ्याला जाते. त्यापेक्षा हे पाला पाचोळा सगळा जाळायचा, कुटा करायचा, साऱ्या रानात मधल्या पटात काढून द्यायचा आणि त्याच्यावर एकरी पाच पाच किलो गांडूळ आणून एकरात सोडायचे दोन तीन दोन तीन हजाराची. तुम्ही दहा किलो गांडूळ जर आणून सोडली शेतकरी भावांनो तर दहा किलो गांडूळ पाच हजार रुपयाची चार हजार रुपयाची हॉटेलला का ध्यानात घ्या तुम्ही. पण इकडे एक शेण खताच्या टायली एवढं पण जर ह्या तुम्ही गांडूळ सोडलं तर आज जीवन जग जीवन आहे तर ह्या गांडूळ नष्ट होणार नाही, हे पण ध्यानात घ्या तुम्ही. मी इली तुमचे खाट टाकून तर सगळी मरत नसते, त्यातली दहा टक्के मरतेली, पाच टक्के मरतेली. जशी आज मानवाची उत्पत्ती आहे त्याच पटीत काय मरत असते ती, काय ही होत असते ती, असंच ह्याचं पण जेवढी काय मरत असते तेवढी नवीन रोज उत्पत्ती होतच असते. म्हणून शेतकरी भावांना मी वारंवार काय सांगत असतो की बाबा हो, आजपासून सांगणार आहे की गांडूळ गांडूळ भरपूर गांडूळ आणा आणि सगळ्या रानात गांडूळ गांडुळाचं बीज वीस काढा. आणि गांडुळाचं जर आज इकडे बघा, वर कॅमेरा दाखवा, आज वरच्या शेंड्यापर्यंत पान गळून पडायला लागले का? त्या पेऱ्याला ताकद मिळायला लागली, तशी पेरा फुगायला लागलाय, पेरा जसा फुगायला लागलाय तसं वरच्या कडेपर्यंत त्याचं पान सुटून जायला लागलंय. पान जर सुटून गळून पडलं तर ते लगेच कुजाय चालू होतं, ते लगेच गांडुळाचं खाद्य तयार होत असतं. गांडूळ जिवंतला कधी ह्याला टच करत नाही, ह्याला टच केलं की मागं तोंड घेतं ती, फक्त त्याला कुचकं खायला लागतं. म्हणून शेतकरी भावांना मी वारंवार काय सांगेन की बाबा हो, रानात गांडूळ भरपूर गांडूळ आणून सोडा, त्याचा सुद्धा शेतकऱ्याला चांगला फायदा होईल. रानात तणनाशकचा वापर करू नका, फक्त मुळाला लागल एवढंच त्याला पाणी देत चला. आज खालच्या ऊसात बघा बशी एवढीच जागा भिजली तरी आम्ही तिकडे गप्पा मारत बसलो, तवर तिकडे दहा मिनिटं मोटर जास्त राहिले, पाणी थोडं रानात पगाळले, ती सुद्धा व्हायला नाही पाहिजे होतं. तसं ह्याला पाणी पकडून द्यायचं नाही, इथं ह्याच्यामुळे ह्यातच आहे त्या, इकडंच मुळे आहे त्या, तिथंच तेवढं खाद्य द्या. तुम्ही जर दहा मिनिटं मोटर चालू केली, लहान ऊसाला पाचच मिनिटं मोटर चालवा, पाच मिनिटं मोटर जर तुम्ही चालवली तर त्याला लागेल एवढंच पाणी पडत असतं. त्याची गुंडी एवढी जाग्यात बस एवढ्या जाग्यात मुळे असते त्या. मग तुम्ही साऱ्या रानात गुडघाभर पाणी भरू नका, त्याच्यामुळं मटेरियल रानात पसरत नाही. आज जर इथं जर तासभर मोटर चालली तर साऱ्या रानात पाणी होईल, साऱ्या रानात त्यावर मटेरियल वाया जाईल, आणि पाणी तिथं थांबल्यावर मटेरियल बी तिथं, पाणी तिथं, मग ते सारखं त्याला असं गुदगुल्या करत राहील. आलं लक्षात तुमच्या?
तो ऊस किती महिन्याचा आहे?
हा हा ऊस आज बरोबर त्याला जेठा मोडल्यापासून नऊ महिने झालं आणि लावल्यापासून अकरा महिने झालं, बरोबर.
तो ऊस नऊ महिने. हम्म. आता जाणार किती महिन्यात?
अजून हा एकतीस मार्चला तोडणार आहे, एकतीस मार्च पर्यंत अजून तीन साडेतीन महिने काय राहील ते राहील.
मार्चला.
दापास कांडे अजून ती वर जाईल, खालची पिलं त्याच पट्टीत वर दापास कांड्यावर वाढत जातील. आणि जर काय नवीन पिलं फुटणारी असतील, काय नगरी ऊसतोडी वळी गुराला घेऊन जातेली, काय खाली राहतेली. आणि परत मग आता त्याचा खोडवा कसा फुटतोय ते फक्त अजून चार पाच महिन्यांनीच तुम्ही बघा यायचं, मग तुम्हाला कळेल खोडव्याची पिलं मनगटावर निघते ती का कशी निघते ती ती बरोबर आहे का ना? तीस हजार ऊस असलं तरी तुम्ही दीडशे टन ऊस काढू शकता, पाच त्रिक पंधरा. ह्या रानात जर पन्नास हजार ऊस असलं, तीन किलोचा ऊस भरला तरी तुम्ही दीडशे टन काढू शकता. दीडशे टन काढाय अवघड काय नाही, पण नाही केलं नाही, आधी अजिबात केलं नाही.
ह्याच्या आधी कधी
मी शेतीच करत नव्हतो आधी, मी माझी हॉटेल होते भांडगाव जाताना नावाने, कारण काय परत हे डोक्यात याड बसलं, ते हॉटेल दिली सोडून आणि ह्या ऊसाच्या नादी लागलोय. पण आता हां पण आता काय झालंय, तुम्ही पण ऊसाची संख्या मोजून बघा, ऊस अजून वाढणार आहे किती, त्याची पिलाची संख्या किती आहे बघा. तुम्ही काय करताय, ऊस दाट लावताय, दाट लावल्यामुळं तुमच्या काय होतंय रानात ऐंशी टक्के गचपण होतंय, त्यामुळे तुम्हाला वाटतंय ऊस लय दाट आहे, पण तुमचा ऊस भोंगळा करा, भोंगळा केल्यावर तुम्हाला कळेल त्याच्या काड्या किती आहेत, अंगाला शिपाट लागत नातनं फिरताना, बरोबर आहे का? पण तुम्हाला ते दाट कसा दिसतो, गचपण असतं म्हणून दाट दिसतो. आणि हो का शेवटी हा
नर्सरीचं अंतर किती ठेवायचं? नर्सरीचं
रोपातलं अंतर सव्वा फूट ठेवायचं, पट्ट्यातलं अंतर सहा फूट ठेवायचं आणि सरीतलं अंतर सहा फूट ठेवायचं, पट्ट्यातलं अंतर बारा फूट ठेवायचं. बारा फूट ठेवल्यामुळे सहातला फुटवा शंभर टक्के दोन्ही करता वर जातो. दुसऱ्या स्टेजला दम कोंडायला लागला की सहा फुटाला नुसता बारा फुटात रेलायचा असतो. रेलल्यानंतर आपण जसं लहान असताना आपले बापदादा कट काढायची, कट रेलायची, रेलल्यानंतर मनगटाने पिलं नाही ते आपण गुराला मोडून घालायचो, तशी मनाने पिलं निघते ती. पहिलं खायला व्यवस्था नव्हती, त्यामुळे शेतकरी काय करायची, गुराला मोडून घालायची. आता काय झाले, काय नाना प्रकारची खतं निघले ती, रासायनिक खतं निघले ती, वॉटर सोलेबल खतं निघले ती, त्याच्या माध्यमातून ह्याचं सारखं फुटवं खालनं चालूच राहते आणि ती फुटवं वर नेत राहायचं. आलं ध्यानात? बोला अजून.
फॉस्फरिक ऍसिड
हो चालते, मी सोडले फॉस्फरिक ॲसिड आणले का आणखी?
त्याच्याबरोबर काय चालतंय दुसरं?
काय मी मॅग्नेशियम एरिया काय बी सोडतो.
आता हे तुमचे एवढे एवढा अंतर असून त्या मानानं ताटाला साईज फुगलेली नाही.
हां दादा, साईज फुगलेली नाही हे कळलं. आता तुम्ही सांगा, ऐका की इकडे बाकी हो का, ऐका की मी काय सांगतोय, आता तुम्ही सांगा काय कुठला तरी हे का शेवटी तुमचा हात बघू वर दाखवा, असं बोटावर बोटं दाखव कशी ही बोट बारीक का म्हण झाले, ह्याला काय झालं तसं असं आहे का?
आता ही तुमची जी पिली निघली ती ह्या मापाची ताटं पाहिली होती सगळी. नाही नाही, आ, मला काय म्हणायचं आहे, नाही नाही ही सारखं नसू द्या हो.
मग हे तर ऐका की सगळं मान्य आहे मला. तर हे का कुठला ऊस बारीक राहत असतो, कुठला ऊस मोठा ऊस असतो, एका एका बेटाला तीस चाळीस संख्या आहे ऊसाची, एका बेटात पन्नास संख्या आहे ऊसाची. तुमच्या रानात वाटर मोठं ऊस असतं तर मग त्यात दोन नाही तर चार ऊस असते, तर ह्यात पन्नास संख्या आहे एका ह्याच्यात. आणि अजून ह्याला आपल्याला फुगवायचं आहे, मी तुम्हाला मगा बी सांगितलंय, आता बी सांगतोय की तुम्ही काय करता, ऊस लहान असताना त्याला पोट्या सोडत असता, बरोबर आहे. चौथ्या महिन्यात तुम्ही त्याला भरपूर पोट्या देता, म्हणून तुमचा ऊस उभा असा फाटलेला असतो, चिरलेला असतो. चिरतो का? तर का चिरतो? त्याला पहिल्यापासून फुगवलेला असतो म्हणून. आपण ह्याला मार्च, बरोबर का, आणि फेब्रुवारी ह्या दोन महिन्यात आपण ह्याला, नमस्ते या, फुगवायची खतं आपण ह्याला फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फुगवणार आहे. आता ह्याला कॅल्शियम बोरान मागल्या आठवड्यात सोडलंय, पाच किलो दोन किलो काहीतरी सोडलंय. आता कॅल्शियम बोरान सोडलंय, आता ह्याला लूज पाडला, आता लूज पाडला की आता ह्याला झिरो झिरो पन्नास असेल, पांढरं पोटॅश असेल, काय भूमी चार्जरची केंड आहे ती, त्यांचं सायझर म्हणून आहे, हे सोडायचं आणि ह्याला टरटर असा फुटूच तर फुगवायचा. पण कधी फुगवायचा? शेवटच्या दोन महिन्यात फुगवायचा, तर ह्याला फुगवायचा नाही.
नाही, मला वाटत नाही एवढं तरी सुद्धा. आता ह्या उसाची साईजच एवढी आहे म्हणल्यावर ह्या फुगल म्हणजे किती काय अंगापेक्षा काही जास्त भेंगा होणार नाही त्याचा.
बरं नाहीतर आत बरं मी काय सांगतो, काय काय
ही साईज ह्या उसाची लहान आहे हो, त्यामुळे लय फुगणारच नाही.
अहो मी काय सांगतोय, पण कितीतरी फुगल. बरं नाही फुगला, हां किती किलो ऊस भरला आता हाय असाही?
बरं दीड किलो नाही दोन किलो, दीड किंवा दोन
हां कुठे गेलं तर पीएच डी करा, जा बरं वजन करून, तीन किलोच्या पुढे वजन आहे त्या ऊसाचं.
नाही, उभा उभा आहे का त्याचं जास्त भरतंय, हे पडलेलं आहे का त्याचं कमी भरतंय.
हां कुठल्याच कमी भरणार नाही, त्याला शेवटच्या क्षणापत्र आपण खत घातलंय.
किलो बारीक वाटायला ताटाला म्हणतो.
आलं ध्यानात तुम्ही? आणि समजा एखादा ऊस समजा बारीक असला, आज जर हे जर हे तीस फूट वीस फूट जर ऊस वाढला तर याचं वजन किती भरेल बघा ना तुम्ही.
ऊस तोडायचा किती दिवसानं
अजून एकतीस मार्चला तोडा, एकतीस मार्चला तोडायचा.
तसं नाही म्हणत, लागण केल्यापासून किती महिन्यात?
दहा महिन्याच्या पुढे जरी ऊस तोडला ना तरी चालतोय. आज समजून चला ह्याला दहा महिने झाले ते, आता आज कोणाचा अडचण तरी एवढं वाढलं ते.
हम्म वाढल्या ते का? आता बघतोय की रस्त्यावर रोज मी फिरतोयच.
अडसाले वे
कोणाचं एवढं वाढलं ते बघा की तुम्ही.
नाही, इकडं तर नाही दिसलंय, हे बऱ्यापैकी वाटतंय पण
नाही नाही कमी दिवसात चांगला आलाय त्याचा विषय नाही.
आता कमी दिवसात अजून त्याने किती वाढावं?
कधीच लाग नाही.
ही एकवीस जानेवारीची पंधरा मार्चला ह्याचा जेटा मोडला.
अडसाल लागन बऱ्यापैकी वाटते.
अजून एक महिन्या साधारण झाला की.
अडसाल जून जुलैची जर असेल ना तर बऱ्यापैकी
हो, पण किती वाढली असं म्हणतोय. हो, त्याला दिवस गावते तर दीड वर्ष गावते त्याला, अठरा महिना असते तर.
दीड वर्ष गावतंय. हा
मग ही त्याच्या डबल राहायचं आहे.
हा
ती एक आडसारी काढून त्याची दोन पिकं निघतेली.
हा
ह्याचं गणित केलं का तुम्ही? बरोबर आहे का नाही? आडसाले दीड वर्ष रानात ठेवूस तर ह्याचे जर दहा दहा महिन्याचे काढले तुमचे दोन पिकं निघतेली.
होय, माझं म्हणणं काय, ऊस दहाव्या ऊस दहा महिन्यात गेला पाहिजे या बारा महिन्यात गेला पाहिजे?
आज विचार करा हो का, हे खरं तर नऊच महिन्याचा ऊस आहे. ह्या का असं काहीच नसतं त्याला. आता हे माझ्याचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ह्याला अठरा महिने ठेवला का नाही, आता यंदा तुरं येते ते ते निसर्गाचं हे असतं, त्याचा विषय नाही.
हम्म होय,
पण हे अठरा महिन्याचा ऊस ठेवला तर हे जी पिलं आहे का नाही खालनं, ही अशी पिलं निघतच राहणार, ते पिलं वर वाढतच राहणार. ह्याला मी शेवटपर्यंत ह्याचा असं बाळसं ठेवतो, ही वर वाढतच राहणार ना. हे काय थांबाल का? जर नव्या दिवशीची कांडी बाहेर पडत असते ध्यानात घ्या तुम्ही.
तोरा आला तर थांबला म्हणायचं.
तुरा आल्या थांबणार नाही, पण ते तुरा म्हणजे दरवर्षी येत नसतो, ते वयावर येत नसतो.
नाही, शहाऐंशीला तुरा शहाऐंशीला शक्यतो येतच नाही तुरा.
नाही नाही काय काय नसतं, शहाऐंशी काय देव बिव नाही, सगळ्याला तुर येते. ज्यावेळेस पाऊस असतो ना, ऐका की पावसाळ्या दिवस असतात ना, लय पाऊस झाला तेव्हा ह्याला पण कुठं कुठं तुरा यायला लागलाय.
जास्त पाऊस काळ.
असं काय नाही, शहाऐंशी काय कोटा देव बिव नाही, सगळ्याला तुर येत असते, पण ती सीझननुसार येत असते आणि ती वयावर येत नसते. त्याचे ते दिवस असतात ना. आता हे बघा, सरसर दिवसाला तुर यायला लागले, ते लागले ते का नाही?
अहो, आमच्या दोनशे बासष्टला आतापर्यंत तुरा नव्हता, ह्या वर्षी सगळ्याला आहे.
पावसावर असतं ते.
पाऊस जास्त झाला.
हा, जे लय पाऊस होता ना तर तुरा होता.
आहे म्हणजे तुझं हे फक्त डायरेक्ट बारा फुटावरती,
माझा ही सलग बारा सवावर आहे, सगळाच माझा बारा आणि सवावर आहे.
बारा फुटावर जर सरी म्हणलं तर एकरी दीडशे टन निघणं मुश्किल वाटतंय.
हा मामा, उसावर सरीवर निसत नसतो. आपलं बाप आपला आजोबा बळीनं सरी सोडायचं, सोडायचं का? कांडीच्या बोकांनी कांडी टाकायचं.
तीन फुटाची सरी पहिली.
हा, कांडीच्या बोकांनी कांडी टाकायची.
होय,
दीड ना.
तुम्ही किती टाकता आता?
आता म्हणजे सव्वा फुटानं तुम्ही लागन म्हणताय.
तुम्ही किती फुटावर टाकता आता? तुम्ही सरी किती फुटी टाकता?
हा, आमचे पाच फुटाची पावणे पाच फुटाची सरी
तुम्ही पटा किती फूट टाकता? हा, आपलं बाप दादा किती फुटावर टाकायचं?
तीन फुट.
कांडी सरी
हा
सरी सरी
तीन फुटा होते.
हा मग तुम्ही पाच फुटावर का टाकता?
पाच फुटा म्हणजे तो अंतर असल्यामुळे ऊस पोचवतो बऱ्यापैकी.
हा, मग आता आम्ही काय जख मारायचं का? चाळीस चाळीस गोष्टी केल्या त्या एका बोर्डाला.
असं नाही म्हणत हो.
ते कळलं का तुम्हाला? मग मला तेच तुम्हाला सांगायचं होतं की आपले बापदादा कांड्याच्या बोकांडी कांडे टाकायची, बारके सरी टाकायची. आपण त्यांची लेकरं पाच फुटावर आलोय का? ते पोसत नव्हता, ते दमकुंडन मरत होता. आणि आज तुमचं काय होतंय? आज मी दमकुंडन मरतोय, म्हणून आज मी ऊसाची संख्या मोजा किती आहे ती. जावा बेटा पुढे एका.
ना ना तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे बारा फूट, पण त्या मापात नाही ना एवढं साईजला ऊस एवढा ॲव्हरेज पडणार नाही.
हाय, बघितली की
पण नाही पडेल काय, काय पन्नास टन निघेल काय त्याला होईलच की.
मग तेच ना, एवढा आवरेज नाही येऊ शकत.
बरं बघू ना किती, बरं किती येईल, बरं किती येईल तुमच्या मनाने ह्याला?
जेवढा तुम्ही म्हणता तेवढा येऊ नाही शकत.
साठ सत्तर.
हा बरं सत्तर आलं.
साठ सत्तर.
हां बरं, बिन खर्च साठ सत्तर आलं. काय ह्याला खर्च केला मी?
नाही नाही खर्च केलं तुम्ही म्हणताय निघेल यावर आणि बरं आता ह्याचं
हा?
जानेवारी महिन्यात
बरं, असं त्यांच्या मनाने समजा पन्नास टन निघेल, पण तुम्ही तीस टन काढताय. ऐका की आज ही ऐका की जी आज आबाळाला लाता घालते ते तीस टनाच्या वर जायना तर, आणि ते रात्रंदिवस बोंबलून बोंबलून आबात येते. मग मी काहीच नाही करता कमी खर्चात पन्नास टन निघाल निघाल ना पन्नास तरी मग थोपं झालं का माझ्या मनाने?
हो.
पण पन्नास तर पन्नास. हां, पण तुमच्यापेक्षा निश्चित चांगलं निघाल.
आता गेल्या वर्षी
तुम्ही मरुस्तर आबाता एवढे खतं घालताय, एवढं पाणी सोडताय, तुमच्यापेक्षा मी दहा टन तरी जास्त काढेल.
ह्याचा हे आता आंतरपीक घेतलंय किती दिवस म्हणजे आता हे किती किती एक वर्षाचा आहे का दीड वर्षाचा आहे?
हा. दोन तीन वर्षात झालं. हे काय दोन तीन वर्षात असं
ह्याचं द- म्हणजे काढले का पीक निघले का ह्याचं आंब्याचं?
काय पहिल्या वर्षी आंबे हे माझं काय होतं माहिती आहे का, मी असतो बोंबलत बाहेर. माझ्या शेवग्याची शेंग कोणाला अं, हे काय मिळत नाही, पेरू हे काय मिळत नाही, शेवगा हे काय मिळत नाही, सीताफळ हे काय मिळत नाही. जे खाऊन खाऊन राहील ती खाऊन खाऊन राहील ती राहील काय पण.
कारखान्याला जातोय म्हणा.
आता हे ऊस बी जाईल तेव्हा सर, आता बघू.
ते पाच फुटावर पाच फुटावर आम्ही सरी घातली आहे आणि रोपं आले ते केळीचं रान आहे, म्हणजे आता केळी मोडली आहे मागच्या एक दोन किती किती फुटावर रोप लावू द्या?
हा हा हा. पाच फुटावर केलं ना
सव्वा का दीड फुटावर?
सव्वा दीड फुटावर सव्वा फुटावर रोप लावावं लागतं.
बर.
पण किती जरी तुम्ही पाच फुटावर राहिला, किती जरी त्याला फुटवं काढलं, फुटवं टिकत नाही तर जळून जातात. त्याला सहा बाराच पाहिजे.
हम्म. जरा पातळ केलं चालणार आहे का?
आणि ही जी माझा ऊस केला आहे का की
दीड दोन फुटावर ड- रोप लावल्यावर अंतर खेळत राहील ना वा- वारं.
मी काय म्हणतो दादा, अंतर त्या दीड फुटावर नसतं राहत, मधला पटा मोठा ठेवा, सव्वा फुटावर रोप लावा. मी रोज वर डोर सांगतोय तुम्हाला. ऊस जर रेलला ना, ऊस जर रेलला ना तरच असा ऊस बोडापासून तळापत्र शेकत असतो, आणि ते शेकला ना
हा
फक्त सूर्यकिरण मिळण्याकरता त्यांचं म्हणणं आहे की पट्टा मोठा ठेवा.
तरच त्याला खालनं. हा, आणि सूर्यन हवा सूर्यकिरण मिळलं तरच तुमचा ऊस मोठा होणार, तरच तुमचे फुटवं टिकणार,
खरंय खरंय.
कुठल्याही पिकाला सूर्यकिरण किरण मिळाला तरच
तरच तुम्हाला नवीन वॉटर सोट निघणार. नाही तर त्याच्या बोडाला तुम्ही तूप जरी वतलं ना रोज देऊन, वॉटर सोट फुटत नाही तर ते टिकत नाही, तर काळजी करणार.
बरं, ऊसाचा पाला असं कामगार लावून काढावं का नको?
काय नाही, मनाने गळून पाडायचा असतो. काय कामगार लावायचे नसते ती, काय खर्च काय हो का, आधीच ते कामगार मिळणार नाही, ती कशाची कामगार लावताना काय हो का, बोडातले फक्त गाणगुण काढून घ्यायची.
ऊसाचा पाला गळून पडायचा आता त्याला ऊसाचा पेरा मोठा, जसं एक वांब येतं ना असा जर ऊस फुगला तर
हे का हे मनाने गळून पडतो. जसं पेरा फुगल का, हे का आता काल त्याला पेरा फुगवायचं औषध सोडलंय. हां हा
खरंय, मनन पाला निघून जातो.
मनानच पाला फेकत जातो,
मग हे काय ला आता फुगल्या फुग गळतोच ना तेव्हा का.
बरं ना ना
हा
खताचा पाला मनानच फेकणार.
शहाऐंशी झिरो बत्तीस चिरतंय.
खताचा डोस किती वेळा दिला पाहिजे?
खताचा डोस हा जर दहा दिवसाला, आठ दिवसाला, दहा दिवसाला, आठ दिवसाला दिला पाहिजे.
थोडं थोडं दे.
आज कुठलंच खत हे जे वॉटर सोलेबल खत नाही, त्यांना आठ दिवसाच्या वर त्याचा कुठल्याचा मान नसतो, आणि युरियाचा तीन दिवसाच्या चार दिवसाच्या वर कधीच मान नसतो. म्हणून जर दहा दिवसाला त्याला थोडं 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 सोडत, रासायनिक खतं दोन तीन वेळा द्यायची.
रासायनिक खत किती दिवसाला?
आतापर्यंत मी ह्याला चार वेळा रासायनिक खत दिले ती, ह्याला फक्त आतापर्यंत युरिया धरून सहा पिशव्या झाल्या त्या खताच्या.
ऊसातल्या भानगडी.
हां, बाकीचे काय दहा पाच केंद्र झाले असतील, काय दारूच्या क्वार्टर सोडले, ते काय फवारले,
म्हणजे हे रान किती आहे? हे रान किती आहे?
फवारली बोडाने सोडली.
होय, हे किती आहे म्हणजे ऊसाचं क्षेत्र किती आहे?
हे तीन एकर आहे, ही एक एकर आहे.
तीन एकर आहे. याला किती अं, सहा पिशव्या म्हणजे तीनशे किलो युरिया.
एका एकराला हो, एक एकराला एक एरिया नाही,
एक
नाही,
सगळं
मग काय
संपूर्ण खत सहा पिशव्या
सगळं.
संपूर्ण खत
हां, म्हणजे जे रासायनिक वाट हे
किती काय मिक्स डोस आहे.
नाही, सहा पिशव्या म्हणजे किती किलो वजन किती असं विचारलं मी.
जे ऐका की रासायनिक खत ऐका की मी मानतो मामा काय सांगतोय ते, हे जे आपले दहा सव्वीसची सुरुवातीला नऊ चोवीस चोवीस एक पिशवी टाकली, पुन्हा दहा सव्वीसची एक पिशवी टाकली, दोन्ही तेरी अर्धी अर्धी पिशवी टाकली, आणि परत वीस वीसची एक पिशवी टाकली,
हां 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 हां
तीन झाल्या का, आणि एरियाच्या दोन पाच, आणि परत एक दहा सव्वीस टाकली.
हम्म. नाही, मग किती झाले? सहा.
हां, सहा पिशव्या झाल्या.
मग सहा पंचे तीस, तीनशे किलो झालं.
सहा पिशव्यानं ऐका की सहा पिशव्या आणि ती पंचवीस पंचवीस किलोच्या मॅग्नेशियमच्या दोन टाकल्या, आणि दुसरं एक दहा दहा किलोच्या चार तीन वेळा टाकल्या मायक्रोन्यूटनच्या.
हां हां ते सातशे किलो झालं. तीन वेळा म्हणलं तर सातशे तीस किलो झालं.
सहाशे किलो नाही हो, ती दहा दहा किलोच्या पिशव्या.
दहा दहा किलोच्या.
हां,
परत पंचवीसच्या काय बोलला ना तुम्ही?
पंचवीसच्या दहाच्या फवारणी घेतली की मग
मॅग्नेशियमची पंचवीस किलोची बॅग घेतली.
हां.
फवार
संजीवकाच्या संजीवकाच्या घेतलं का आपलं काय?
मी काय घेतलं दारूजी six B I B A, एवढा नाही मांडून ठेवला, एवढा नाही मांडून ठेवला, मांडून नाही ठेवला.
आतापर्यंत किती खर्च केलाय तुम्ही ह्या ऊसाला?
पण ह्याला खर्च जनरली जर म्हणलं ना तर आता पतोर पाच फवारण्या घेतल्या, त्यात एक तुमची ती हे नाही का स्टेमरीज बायो पंच्याण्णव ती, हां त्याची एक फवारणी घेतली होती.
हाय हाय हा बी एस एफ काय बी एस एफ
परत तुमचं हे नाही का ती अहो ही रानडे ॲग्रोच्या खताची दोन फवारणी घेतली होती.
पोट्याच काय घेतलं का नाही?
अजून नाही, आता टाकायचं पोटॅश, हे ऊस फुगवायला टाकायचं आता.
हम्म, आता ना.
हां, तुम्ही काय करता, तुम्ही पोटॅश लवकर टाकता म्हणून तुमचा ऊस असा चिरलेला असतो.
हां हां
पोटॅशियम लवकर म्हणजे प्रत्येक डोस मध्ये पोटॅश असतं एखादी बॅग बांधण्यात
मी ह्याला हां मी नाही टाकत अजिबात सुद्धा. मी ह्याला कधी टाकणार आहे माहिती आहे का?
मग हे आणखीन चिरलाच नाही एवढं म्हणजे
हम्म.
बघा ना, दाखवा चिरला, बघा चिरला का दाखवा.
हे असून सुद्धा. ते मग ते त्याचं काय म्हणजे फायनल?
हे का चिरला, हे का दाखव तुम्हाला इकडे या. तुमचा मागाचा प्रश्न, त्या दिवशी एक कॅन सोडलं सायझरचं दोन किलो,
ती कुठं तरी एखादा चिरतो, सगळा
ठीक आहे, बारीक चिरलं.
ऐका की तसं नाही इकडे सायझरचं कॅन सोडलं.
चिरत नाही तो.
कंटिन्यू
अ या ऊस फुगत नाही म्हणले ना तुम्ही, इकडे यावं, आता ध्यानात आलं माझ्या. हे का आहे का ही ऊस फुगवला, इकडे बघा, हे का हे का चिकट टेप बघा, हे का गेल्या गेल्या महिन्यात फुगवला, हे का चिकट टेप.
हा हा जाऊ दे. हम्म. हा.
अरुण भाई इकडे या.
हाय हाय काय इथं, हाय.
हॅलो.
चिकट टेप लावलाय त्याला.
हे का ऊस फुगवला बघा, ह्याला चिकट टेप किती फाटला इकडे या. हे का हा पुरा गोंधळ बघा हे किती फाटलाय.
ते गुंडाळा होता होय पुरा.
पण एका डोस मध्ये काय सरा माग, हे का एका डोस मध्ये काय झालं, हे का ऊस लगे फाटायला लागला, हे का ह्याला म्हणायचं फाटला, हे का चिरला का पडल्या
हा.
फाटल्यामुळं काय परिणाम होय ना ना
का ह्याला बेहगा, मग ही बेहगा पडल्या सायझरनी, <coughs> लगेच मी फुगवायला त्याला थांबवला. मग तुम्ही म्हणता ना निबार ऊस फुगत नाही, बघा फुगला का नाही.
नाही नाही, ते बी झालं.